हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? मस्त ना? मी पण छान आहे. काल माझी एक विद्यार्थिनी आली होती माझ्याजवळ आणि तिनं बोलताना तिनं divorce का घेतला ह्याचं अगदी मनापासून सगळं सांगितलं. मला वाटलं आपण हे मी आपल्याशी शेअर करावं का, म्हणजे कित्येक वेळेला आपण काय करतो, आजचे पिढीला नुसता दोष देतो, ह्यांना जमवून घेता येत नाही, हे लगेच divorce देतात किंवा ह्यांना शिक्षणाची नोकरीची जरा मस्ती आहे म्हणून वाटेल तसं लोक बोलतात, मी ऐकलेलं आहे. पण असं वास्तव नाही आहे. कित्येक वेळेला काय होते माहिती आहे का, आपल्याला वाटते पैसा सब कुछ आहे म्हणून, पण पैसाच नाही आहे. आत्मसन्मान असतो, तर मुलींना असेल, मुलांना, कोणालाही. त्यामुळे तिनं काय काय भोगलं तिची स्टोरी मी सांगणार आहे, म्हणजे आपल्याला जाणवेल. उगी त्यांनाही काही हौस नाही divorce घ्यायची, पण न इलाज असतो. त्यांचे मनानं किंवा त्यांचे मताप्रमाणे त्यांचं जे काही घडते ही कारणं त्यांना स्पष्ट असतात. ओके, तर जास्त वेळ न घेता तिची स्टोरी मी चालू करते. तिचं नाव सुजाता. ती अगदी काय मिडल क्लास फॅमिलीमधनं आलेली. त्यामुळे तिनं काय ठरवलं, आपण ग्रॅज्युएट झाल्यावर नोकरी करत करत पुढचं काहीतरी शिकायचं, काही कोर्स काही हे करायचं. तसं झालं, नोकरी पण लागली बी एस सी झाल्यावर आणि पुढचं शिक्षण पण चालू केलं होतं. पण तोपर्यंत काय झालं, तिला एक चांगलं स्थळ चालून आलं. मुलगा देखणा, इंजिनियर, I T engineer, लंडनमध्ये नोकरी. त्यामुळे बघणं झालं, दोघांची पसंती झाली आणि त्याला लगेच जायचं होतं लंडनला म्हणताना अगदी विदिन शॉर्ट ड्युरेशन लग्न पण झालं. लग्न झाल्यावर ही लंडनला गेली आणि तिथे अगदी मजेत होते, दोघं होते आणि लंडनमधनं ते अगदी लंडनमध्ये आनंदानं संसार केला. बैठे कामामुळे तिचे नवऱ्याची जरा जाडी वाढली आणि त्याला आणि काही आरोग्याचे त्रास चालू झाले. तेव्हा सुजाता त्याच्याबरोबर जिमला जायला लागली. शिवाय अनेक वेळा आपण होऊन घरात केलेलं जेवण त्याला कंपनीत द्यायला जायला लागली, का म्हणजे त्याची तब्येत चांगली राहावी म्हणून. आणि ऑफिसमध्ये घरचा डबा येऊ लागला आणि तिच्या हाताला चव होती चांगलं स्वयंपाक पाणी करायची, त्यामुळे तिला बऱ्याच ऑर्डर पण मिळायला लागल्या, मित्रांच्या पार्ट्यांच्या ऑर्डर यायला लागल्या आणि ती सगळं काही व्यवस्थितपणे करत होती. आणि त्याच्याबरोबरच तिनं काय केलं, फायनान्सशी संबंधित एक कोर्स केला आणि तिलाही थोडे छोटे छोटे प्रोजेक्ट्स मिळाले आणि असं करत ती स्वतःचे पण पाऊंड साठवत गेली. नंतर काय झालं, ते भारतात परतले. भारतात परतल्यावर तिचे नवऱ्यानं एखाद वर्ष नोकरी केली. नंतर तो म्हणाला, मला काही नोकरी करायची नाही आहे, अगदी त्यांचे गुलामीत राहायला गत राहावं लागते, त्यामुळे माझं मला बिझनेस करायचा. आणि त्याचा भाऊ म्हणाला, अरे तुझं नेचर बिझनेसला म्हणण्यासारखं नाही आहे, तुझे स्किल्स सगळे सॉफ्टवेअरमध्येच आहेत, वाटलं तर तू ब्रेक घे, पण तुला बिझनेस नको. आणि अस्मिताला पण तर वाटत होतं, सॉरी सुजाताला पण हेच वाटत होतं, का म्हणजे तिनं बघितलं होतं तिचे वडिलांचं बिझनेस होतं तर कसं सगळं दिवाळखोर निघाले आणि काय त्यांना सोसावं लागलेलं होतं, हे सगळं सुजाताला माहीत होतं.
त्यामुळे सुजाता पण म्हणाली त्याला नको म्हणून, तरी तो काही ऐकला नाही. एवढं झाल्यावर त्यांना बिझनेस करायचा म्हणून चालू केला. जन्मापासूनच तो श्रीमंत घरातला होता आणि बिझनेसचे लोकांचं आपल्याला माहीत आहे. आणि धाकटा लाडका राजकुमार होता, त्यामुळे त्याला साजेसं ऑफिस हे सगळं झालं. अगदी प्रतिष्ठा पणाला लावून सर्व काही झाला. बेहिशोबी उदाराचा स्वभाव त्याचा हळूहळू दिसायला लागला. मोठेपणानं मित्र नातलगांना दिलेले पैसे काही परत येईना. नोकरीत असताना कामाची शिस्त होती, पण स्वतःचं म्हटल्यावर शिस्त पण नाही. आणि इथे भारतात आल्यावर काय झालं, तिला सगळे म्हणायला लागले आता एक तर बाळ पाहिजे, अमुक पाहिजे, गोड बातमी कधी देणार, असं करत तिला पण दिवस गेले. खरं तिला हे ताणतणावात नको होतं, तरी इलाज नाही, तिचे दिवस गेले आणि तिला एक मुलगी झाली. तिचं नाव अस्मिता म्हणून तिनं ठेवलं. आणि अस्मिताला लहानाचं मोठं करत होती ती, त्यामुळे तिला इकडे तिकडे कुठेही जाणं पण शक्य नव्हतं, का म्हणजे बाळ लहान आणि ते लहान बाळाला सगळं बघावं लागतंय, आपल्याला माहीत आहे. त्यामुळे तिला दुसरं काही करता येत नव्हतं. आणि तिला तसं म्हटलं तर नवऱ्याची काही जास्त मदत आता मिळत नव्हती, का म्हणजे त्याचे घरी यायच्या वेळा, कामाच्या वेळा, का म्हणजे नवीन बिझनेस होता त्यामुळे. आणि असं हे सगळं झाल्यामुळे तिला जरासा त्रास व्हायला लागला ह्या सगळ्या गोष्टीचा. आणि तिला वाटायला लागलं ह्याचं आपल्यावर प्रेम आहे म्हणतो, पण हे प्रेम काही नाहीये. हा का म्हणजे तो त्याचे ताणतणावात असायचा, बिझनेस एवढं मोठं वाढवलेलं, त्यामुळे तिला खूप खूप हे सगळ्या गोष्टींचा त्रास व्हायला लागला. त्याच्यामुळे अस्मिता लहान छोटी मुलगी तिची, तिचं सगळं करणं, त्यामुळे नवरा बायकोची सारखी भांडणं व्हायला लागली. आणि ही काही भांडणं व्हायची लपून राहतात का हो? नाहीये. त्यामुळे हे सासू सासऱ्यांचे पण कानावर आलं. आणि एक दिवस सासरे काय केलं, त्यांना वाटलं घरात पैसे येणं कमी झाले म्हणून ह्यांची भांडणं होतात. सासरे आले, हिच्या हातात मोठा नोटांचं बंडल दिलं आणि म्हणाले, ह्याच्यासाठी तू माझ्या मुलाला त्रास देतीयस ना, भांडतीस ना, आता भांडू नको, शांत राहा. आजच नव्हे दर महिन्याला मी तुला असे पैसे आणून देत जाईल, असं सासरे म्हणाले. श्रीमंत घराणं होता, मोठे बिझनेसमॅन. पण हेतना सुजाताला आत्मसन्मानाला कुठेतरी धक्का बसला. तिला वाटलं नाहीये, हे बरोबर नाहीये, आपले नवऱ्यानं मिळवून आणलेलं वेगळं किंवा आपण मिळवलेलं वेगळं. त्यामुळे एखाद्या भांडणात ती म्हणायची सुद्धा, मला काय नवऱ्याबरोबर राहायचं नाहीये किंवा राहावंसं वाटत नाहीये. आणि सासरच्यांचेही हे कानावर आलं. ते म्हणाले, काय झालं हिचे, आणि कोणी आहे का हिचं मित्र वगैरे. माहेरचे सुद्धा खुळेत काढलं, वे वेडेत काढलं तिला. हे बघा, पदरात छोटी मुलगी अस्मिता आणि ही, मग हिनं काय केलं, हळूहळू स्वतःचं काहीतरी करायचं म्हणून घरातनं ऑनलाईन कामं करायला चालू केली. पण तिचं आणि तिचे नवरेचं एकमेकांशी बोलणं पण बंद झालेलं होतं. तो कामाचे एवढे प्रेशरमध्ये कधीतरी यायचा, कधी यायचा नाही. त्यामुळे हे सगळेच ना, आणि हिला काही सासरे दिलेले पैसे जगायचं नव्हतं, हिचं पैसेसाठी कधीच हे नव्हतं. त्यामुळे हिनं ठरवलं आपण वेगळं व्हायचं आणि हिनं तसं तिचे नवरेला सांगितलं. पण ती म्हणाली, आपली काही इंटिमसी आता संपलेली आहे, हां, त्यामुळे आपण वेगळं झालेलं बरं. नवरा पण तसं तो समजूतदार होताच, प्रश्नच नाहीये. तसा तो पण म्हणाला, मला साड सोडून जाऊ नकोस गो वगैरे. पण हिला वाटलं तो काय खरं त्याच्यासाठी म्हणतो का समाजासाठी म्हणतो. तिला वाटलं हा समाजासाठीच म्हणतोय आणि तिला तसे जीवनात राहायचं नव्हतं.
कोणी तिला जेवलीस का आज विचारणारं नाही, किंवा बाळाला बरं नाहीये चल आपण दवाखान्यात जाऊन दाखवून येऊया म्हणणारं कोणी नाहीये. तिला कोणी आपलंसं जवळ नसल्यागत वाटलं, नवरा असूनही नसल्यागत वाटलं. मग तिला वाटलं ह्या मनस्थितीत मला राहायचं नाहीये, माझं मला वेगळं व्हायचं. तिनं नवऱ्याला सांगितलं आणि तो पण हो म्हणाला, तुझी इच्छा म्हणाला, मी काय जबरदस्ती माझी काही नाहीये तुझे. असं करून तिनं एकमेकांचे संमतीनं त्यांचं divorce झालं आणि ती एकटी आत्ता आपल्या मुलीला घेऊन राहतीये, नोकरी करतीये, मुलीला बेबी सिटिंगमध्ये ठेवतीये, कामावरनं परत येताना घेऊन येतीये. ती मला म्हणाली, मॅडम सगळे मला खुळी म्हणतात, माझं चुकला का हो, खरं माझं चुकला का? अहो मला जिथे आत्मसन्मान नाहीये, कशाचंच काही मला किंमतच नाहीये. किंमत काय, तू जेवलीस का विचारणारं नाहीये, तुला काय हवं का विचारणारं नाहीये, असे हे मी कशी जगू? म्हणून मला तर उगीच मग तर आर्टिफिशियल बंधन कशाला पाहिजे ना, त्याच्यापेक्षा वेगळं झालेलं बरं, म्हणून मी वेगळं झाले बघा, असं बोलली. हे बघा, तिचे बोलण्यात खूप खरेपणा आहे, सचेपणा आहे. त्यामुळे आज आपण म्हणतो, पण आपण हे मुलांचं जरा ऐकून घेतलं, बघितलं, प्रत्येकाची गोष्ट वेगळी आहे आणि हे सेम नाहीये. हिच्याशी असं झालं म्हणजे दुसऱ्याचं असंच होतंय असं नाही, प्रत्येकाची गोष्ट वेगळी आहे. त्यामुळे आपण थोडंसं हल्लीचे मुलांना समजून घ्यायला पाहिजे, त्यांचे पाठीशी राहायला पाहिजे असं मला वाटते. अच्छा, have a good day.